मला सांगा, चाळीस रुपयाचा शेअर स्वस्त असतो की चारशे रुपयाचा? तुमच्या मनात लगेच उत्तर आलं असेल, चाळीस रुपयाचा शेअर स्वस्त असेल, कारण चाळीस रुपये चारशे रुपयापेक्षा स्वस्त नाही का? पण जर तुम्ही नुसत्या दरावरून हा निर्णय घेत असाल तर शेअर बाजारात तुम्ही फार मोठी चूक करत आहात. चारशे रुपयाचा शेअर महाग असतो का? तर तसे नाही. पर मग काय चाळीस रुपयाचा शेअर स्वस्त असतो का? तर तसेही नाही. असे कसे ते पाहूया. नमस्कार, मी रोहित कापडी, BuyRight मराठीमध्ये आपले स्वागत आहे. शेअरची किंमत ही फक्त एक आकडा आहे, ती कंपनीची किंमत किंवा व्हॅल्यू ठरवत नसते. पहिले समजून घेऊया शेअर म्हणजे काय. कंपनीच्या एकूण मालकीचा एक छोटा तुकडा म्हणजे शेअर. तो तुकडा आणि असेच कंपनीचे सर्व तुकडे मिळून बनते कंपनीची किंमत. त्यालाच आपण Market Capitalization किंवा market cap असे म्हणतो. याचा अर्थ कंपनीच्या सगळ्या शेअरची संख्या आणि त्या शेअरची किंमत याचा गुणाकार म्हणजे market cap. उदाहरणार्थ समजा दोन कंपन्या आहेत, अल्फाची कंपनी आणि एक बीटाची कंपनी. दोन्ही कंपन्यांचा नफा, भविष्य, मालमत्ता सर्व समान आहे असं समजूया. म्हणजे दोन्ही कंपन्यांची एकूण किंमत समान असेल, ती आपण चाळीस कोटी आहे असे समजूया. अल्फाच्या कंपनीचे एकूण मूल्य झाले चाळीस कोटी. अल्फाच्या कंपनीने समजा एक कोटी शेअर बाजारात आणले, म्हणून एका शेअरची किंमत झाली चाळीस कोटी भागिले एक कोटी म्हणजेच चाळीस रुपये. तसेच बीटाच्या कंपनीचे मूल्य सुद्धा चाळीस कोटी असेल, पण बीटाच्या कंपनीने फक्त एक लाख शेअरच बाजारात आणले, म्हणून एका शेअरची किंमत होईल चाळीस कोटी भागिले एक लाख बरोबर चार हजार रुपये. म्हणजेच एका कंपनीच्या शेअरची किंमत चार हजार असेल व दुसऱ्या कंपनीची किंमत चाळीस रुपये असेल तरी दोघांचे मूल्य समानच आहे. त्यामुळे शेअरचा भाव हा कंपनी महाग का स्वस्त हे ठरवत नसते, हा फक्त कंपनीच्या मूल्याचा एक गणितीय भाग आहे. आता तुमचे डोळे उघडतील असे दोन उदाहरणं पाहूया. Vodafone Idea या कंपनीचा आजचा शेअर जवळपास साडेआठ रुपये, पण या कंपनीचे market cap टोटल मूल्य हे जवळजवळ एक लाख कोटीपर्यंत आहे. पण एम आर एफ या कंपनीचा एक शेअर आज दीड लाखापर्यंत आहे व या कंपनीची एकूण किंमत म्हणजेच market cap हे फक्त सदुसष्ट हजार कोटीपर्यंत आहे. बघा, व्ही आयचा इतका छोटा शेअर असून सुद्धा एम आर एफ सारख्या मोठ्या शेअर सोबत त्याची किंमत जास्त आहे. या उदाहरणातून असे सिद्ध होते की साडेआठ रुपयाचा शेअर हा सुद्धा दीड लाखापेक्षा महाग असू शकतो आणि दीड लाखाचा शेअर असून सुद्धा तो साडेआठ रुपयापेक्षा स्वस्त असू शकतो. हे सर्व कंपनीच्या एकूण आकारावरती किंवा त्याच्या मूळ किमतीवरती आधारित आहे. त्यामुळे जर तुम्ही फक्त शेअरच्या किमतीकडे बघून गुंतवणूक करत असाल तर ही मोठी एक चूक घडू शकते. पेनी स्टॉक सांगून आपल्याला छोट्या शेअर किमतीच्या कंपन्या दिल्या जातात, पण त्याची मुळात किंमत कमी आहे का हे मार्केट कॅपवरून ठरते. शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी आपल्याला शेअर प्राइसच्या पलीकडे जाऊन फार काही पाहावे लागते. कंपनीच्या कमाईचा आकडा, त्याचा नफा, त्याच्यावरील असलेले कर्ज आणि त्याची भविष्यातील होणारी वाढ या सर्व गोष्टींवरती आपल्याला नजर ठेवावी लागते. आजचा आपला हा धडा शेअर मार्केटमधील मूलभूत अभ्यासाची सुरुवात आहे. पुढील भागात स्टॉक मार्केटचे बेसिक या सिरीजमध्ये अशाच काही छोट्या छोट्या गोष्टींची उकल घेऊन मी येणार आहे. स्टॉक मार्केट शिकण्यासाठी ही सिरीज तुम्हाला खूप उपयुक्त ठरेल, म्हणून BuyRight Marathi पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.